सासऱ्याचे आभार माना, नशीब आपल्याला हा कारखाना मिळाला, नाही तर आपल्याला संन्यास घ्यावा लागला. असं भांग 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 कुठे आहे? भांग भरा.
नांदे मल्हारी दैवता.
नांदे मल्हारी दैवता.
नांदे मल्हारी दैवता. सजने जोडीनं जायचं, खंडेरायाला भेटायचं. औंधा जोडीनं जायचं, खंडेरायाला भेटायचं. औंधा जोडीनं जायचं, खंडेरायाला भेटायचं. औंधा जोडीनं जायचं, खंडेरायाला भेटायचं.
औंधा जोडीनं जायचं,
खंडेरायाला भेटायचं.
औंधा देवाला जायचं, खंडेरायाला भेटायचं.
आपल्या घरात कुलदैवत मल्हारी.
आपल्या घरात कुलदैवत मल्हारी.
आपल्या घरात कुलदैवत मल्हारी.
आपल्या घरात कुलदैवत मल्हारी.
आई बाबा तुमचे करितात वरी.
आई बाबा माझे करितात वारी.
आई बाबा तुमचे करितात वरी.
आई बाबा तुमचे करितात वारी.
सारी हायत
राहू ग पदरात.
ए तरुण, नवरीला लई काय झाली का तिला टाकून आणि थोडं हसा. जरूरचा दिवस डोळ्यापुढे घ्या. मामा मामी पाहता, हसा ना, हसतच एकमेकाचं स्वागत करा. चुकलं ते, नवरदेवाचा हार बारीक होता, नवरीचा हार.
हाराच्या वेळेस आहे ना, दुष्काळ पाडला होता. नवरीच्या हाराच्या वेळेस लय पातळ होता.
लग्न होवनी झाले कितीतरी वर्ष.
लग्न होवनी झाले कितीतरी वर्ष. लग्न होवनी. आता हार लावा. वा, क्या बात है. लग्न होवनी झाले कितीतरी वर्ष.
लग्न होऊनी झाले कितीतरी वर्ष.
कधी ग फेडायचा देवाचा नवसा.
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 सारी हायत
राहू ग पदरात.
सारी हायत संग प्रांजल नाही यायचं, खंडेरायाला भेटायचं. जोडीनं जायचं, खंडेरायाला भेटायचं. औंधा जोडीनं जायचं, खंडेरायाला भेटायचं.
खंडेरायाला भेटायचं, औंधा जोडीनं जायचं, खंडेरायाला भेटायचं.
एका जीवाला मागायचं,
खंडेरायाला भेटायचं.
कधी नाही रुसायचं फुगायचं, खंडेरायाला भेटायचं.
जोडीनं जायचं, औंधा देवाला जायचं, खंडेरायाला भेटायचं. वा वा.
लग्न भवानी झाले कितीतरी वर्ष,
झाले कितीतरी वर्ष.
लग्न भवानी झाले कितीतरी वर्ष.
खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना. खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
खंडोबाची कारभारीना
झाली बानू धनगरीना.
खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
जाऊन चंदनपुराला पाहतोय बानूच्या घराला.
जाऊन चंदनपुराला पाहतोय बानूच्या घराला.
गोंधळी पडली वेडा झाला, देवा भुलून कसा गेला.
भुरळ पडली वेडा झाला, देवा भुलून कसा गेला.
हो होता तिचा पण
आला पूर्ण तो करुणा,
तिला घालून पैंजण.
म्हणे तुला मी सांभाळीना त्या खंडोबाची कारभारीना.
झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना.
कारभारीना.
झाली बानू धनगरीना.
खंडोबाची कारभारीना.
झाली बानू धनगरीना.
खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
बानूला ठेवणी मनात, जागोलिया दिन रात.
राबुनी साऱ्या धनगराता खातो या ताटामध्ये भात.
हो ध्यास होता मनी तिला वचनात गुंतुनी, म्हणे होते मी तुझा धनी, ध्यान अंतरी टिकून त्या खंडोबाची कारभारीना.
झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन,
खंडोबाची कारभारीना,
झाली बानू धनगरीन.
खंडोबाची कारभारीना, झाली बानू धनगरीना. महादेव, तुम्ही कुंकू लावा. मंदाबाईचे सून आले घरी, सुखी राहा.
ववाळा पाच वेळा.
ववाळा. कैलासात पार्वती तोंड वळत आहे, तोंड डेरी नाही. तोंड कुठं आहे? त्यांच्या हिशोबात आहे तोंड.
आणि चला सकाळी दादा तुम्ही पण या. यायच्या दारी आहे ना, पूजा करायला लाजू नका मत सागर. अरे बाप कसे नागुडे कोणी असतील जोडीना पूजा करून जा बरं का भाऊ पण.
नागुडे, नागुडे, नंदकिशोर.
थोबाड फुटल्यावर राहत्या. कारण ती शिकलीच नाही ना. बघा आमचा राघू महिन्याचा जोड आडनाव मांडोळे, त्यांच्या पोटी मुलगी हुशार आहे का बाई, तिला पण कडेवर घ्या. अरे शंकरा पार्वती सरस्वतीला पप्पाच्या कडेवर द्या आणि तिला एक भाऊ व्हावा. बैस बाई पप्पाच्या कडेवर.
जोडीना उद्या जाऊ साजन जेजुरी.
जोडीना उद्या जाऊ साजने जेजुरी.
करुण बसताना बाळ मागू करुण बसताना बाळ मागू करुण बसताना बाळ मागू देवाच्या दारी.
देवाच्या दारी. देवाच्या दारी. जोडीना उद्या जाऊ
साजने जेजुरी.
जोडीना उद्या जाऊ
साजने जेजुरी. येळकोट येळकोट.
करुण वसताना बाळ मागू करुण वसताना बाळ मागू करुण वसताना.
देवाच्या दारी. देवाच्या दारी. आपला खंडेराया भेटल का हो पाया.
आपला खंडेराया भेटेल का हो पाया.
आपला खंडेराया भेटल का हो पाया.
आपला खंडेराया भेटेल का हो पाया.
तू चल ग माझ्या संग भंडार उधळया.
चल ग माझ्या संग भंडार उधळया.
तू चल ग माझ्या संग भंडार उधळया.
चल ग माझ्या संग भंडार उधळया.
9 लाखाची पायरी उभा.
शोभे
9 लाखाची पायरी उभा शोभे मल्हारी, 9 लाखाची पायरी गाडावर शोभे मल्हारी.
देवा, ए देवा, माझी सरस्वती सुखाची राहू दे, खूप मोठी होऊ दे. तुम्ही भांग भरा. तुमच्या आईचं नाव काय? भांग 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 कुठे आहे तिथं? भांग भरा ना.
तुम्ही शेंदूर म्हणा ना, मग कळलं.
बर बर, सिंदूर. आईचं नाव?
कमलाबाईची सून आल्या घरी सुखीरा.
पाचला बाबाळा. घाबरू नका तुम्ही, तुम्ही घाबरू नका, घाबरत राहा तुम्ही.
9 लाखाची पायरी गाडावर शोभे मल्हारी, करुणा वसताना बाळ मागू, वसताना बाळ मागू, करुणा वसताना बाळ मागू देवाच्या दारी.
काय गरीब आहे, गरीब आहे लई. देवाच्या दारी जोडीना उद्या जाऊ,
साधने जेजुरी, साधने जेजुरी,
जोडीना उद्या जाऊ, करुण वसतान बाळ मागू, करुण वसतान बाळ मागू, करुण वसतान बाळ मागू देवाच्या दारी.
देवाच्या दारी, देवाच्या दारी. निघाली हातीवर वरात, देव बसले अंबारीत.
हत्तीवर वरात देव बसले अंबारीत,
निघले हातीवर वरात, देव बसले अंबारीत.
देवा हत्तीवर वरात देव बसले अंबारीत.
पुढे वाजतो चौघडा, सारे लोक आनंदात.
वाजत चौघडा सारे लोक आनंदात,
पुढे वाजतो चौघडा, सारे लोक आनंदात.
वाजत चौघडा सारे लोक आनंदात.
दुमदुमली माझ्या राजाची, दुमदुमली माझ्या नाथाची,
सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी. दाजी, सासऱ्याचे आभार माना. नशीब आपल्याला हा कारखाना मिळाला, नाही तर आपल्याला संन्यास घ्यावा लागला. असं झोपू नका, गरीबाच्या घरात झोपू नका. झोप आली तुमच्या घरी जाऊन वर्षभर झोपा, पण गरीबाच्या दारात लोळू नका.
दुमदुमली माझ्या राजाची
आजचे जावई आम्हाला लय आवडले हसून खेळून.
सोन्याची जेजुरी,
हा, नवरी तर लईच मूडमध्ये आहे.
दुमदुमली माझ्या राजाची
सोन्याची जेजुरी
करुणा वसताना बाळ मागू, करुणा वसताना बाळ मागू देवाच्या दारी, करुणा वसताना बाळ मागू देवाच्या दारी.
देवाच्या दारी.
जोडीला उद्या जाऊ,
साधने जेजुरी, साधने जेजुरी,
जोडीला उद्या जाऊ, करुण वसताना बाळ मागो, करुण वसताना बाळ मागो, करुण वसताना बाळ मागो देवाच्या दारी.
देवाच्या दारी. जाऊ पाहू सारा थाट वर चढू गाव कडवा तरी,
हा मंगलीची शेजकरी माझा बाई करी,
पुढे देवाला बानू काळजा तरी.
दोघीवरी जीव देवाचा सारखा, दोघीवरी जीव देवाचा सारखा.
मल्हारी दोन बायकांचा लाडका, मल्हारी दोन बायकांचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी मल्हारी.
भानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, भानुबाईचा लाडका.
12 वर्ष देवान त्याग केला, तरी नाही प्रेमाचा पार कमी झाला.
मुखात नाम फक्त तरी नाही प्रेमाचा पारा कमी झाला.